नमस्कार ज्ञानाभाऊ, नमस्कार.
हो, नमस्कार दादा.
अं, ज्ञानाभाऊ, किती म्हशी आहेत आज विक्रीला?
आज आपल्याकडे अठरा म्हशी आहेत भाऊ.
अठरा?
हो, सकाळीच गाडी उतरली दादा आपली.
अं, कुठून आणता माल ज्ञानाभाऊ?
हा, आपल्याकडे हरियाणाचा माल राहतो दादा.
हरियाणाचा का?
हो, हरियाणा.
आणि किती एक नंबरची किती महिन्याची ज्ञानभाऊ?
एक नंबरची आता आहे साडे तीन, चार, पाच, सहा, सात महिन्यापासून तपासून येत दादा. तीन महिन्यापासून ते सात महिन्यापर्यंत.
सगळ्या तीन महिन्यापासून?
हो, ते सात महिन्यापर्यंत.
आणि ह्याही काड्या?
या या साऱ्या सरसकट दादा, या साऱ्या तपासून म्हशी आहेत दादा आपल्याकडे.
तपासून आहेत का सगळ्या?
हो, साऱ्या तपासून म्हशी आहेत.
तीन महिन्यापासून एकदम गॅरंटेड?
सात महिन्यापर्यंत. एकदम गॅरंटेड. अंगाच्या साडाच्या दुधाच्या बोलीत म्हशी मिळतील दादा आपल्याला.
आणि ज्ञानाभाऊ, किंमत काय सांगा आता?
आता यांची पन्नास हजारापासून ते नव्वद हजारापर्यंत किंमत आहे सांगायला दादा.
जसं समोर गिऱ्हाईक येईन तसं.
हो, जसं समोर येईन आणि जसं गिऱ्हाईक व्यवहाराला आल्यावर क- कमी जास्त होईल ना भाऊ.
व्यवहार व्यवहाराला आल्यावर कमी जादा करताना? तुमचा मोबाईल नंबर सांगा बरं ज्ञानभाऊ.
माझा मोबाईल नंबर एक्क्याण्णव छप्पन झिरो सात तेहतीस झिरो दोन आहे भाऊ.
असं का?
हो भाऊ.
एकदम गॅरंटेड तुमच्या घोडेगावच्या बाजारात बी विक्रीला असतात ना?
हो, एकदम गॅरंटेड आहे. बाजारात पण विक्रीला राहतात आणि आपल्याकडं गोठ्यावर पण विक्रीला राहतात.
बाहेरून येणार शेतकऱ्याला करताना कमी जादा?
हो, कमी जास्त होईल ना बाहेरून येणाऱ्या शेतकऱ्याला.
शेतकरी मित्रांनो, पाहू शकता आज अ, ज्ञानेश्वर भाऊ यांच्याकडं या अठरा म्हशी विक्रीसाठी आहेत गोठ्यावर. तरी ज्या कोणा शेतकऱ्याला अशा खात्रीशीर तीन महिन्यापासून तर सात महिन्यापर्यंत गॅरंटेड म्हशी खरेदी करायच्या असतील त्यांनी संपर्क करा आणि खात्रीशीर म्हशी खरेदी करा. घोडेगाव म्हैस बाजार, ज्ञानेश्वर भाऊ वैरागर.